शिवाजी महाराज विद्यापीठ उपकेंद्रास माननीय चंद्रकांतदादा पाटील, आपल्या महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा Sangli जिल्ह्याचे पालकमंत्री, यांनी शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रास Khanapur येथे मान्यता दिल्यामुळे Khanapur येथे आता शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ उपकेंद्र मंजूर झालेले आहे आणि त्याबद्दल दादांचा Khanapur येथे Khanapur भारतीय जनता पार्टी Khanapur तालुका व छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र जनचळवळ यांच्या वतीने Khanapur येथे त्यांचा भव्य असा नागरी सत्कार सोहळा दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक Khanapur येथे आयोजित केलेला आहे. सदरच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनेते माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तसेच बाहुबली नेते माजी समाज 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 कल्याण सभापती ब्रह्मानंदजी पडळकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. सदरच्या कार्यक्रमास प्राध्यापक बी टी शिर्के, कुलगुरू शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व ग्रामस्थांनी हजारोच्या संख्येने सदर कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपल्या Khanapur येथे हे उपकेंद्र मंजूर झाल्यामुळे Khanapur ला किंवा आसपासच्या गावांना किंवा दोन चार तालुक्यांना मोठ्या प्रमाणात शिक्षणाची सुविधा झालेली आहे आणि हे विकासाभिमुख काम आहे. शैक्षणिकदृष्ट्या मुलांच्या दृष्टीने सुद्धा मोठं मोठं पाऊल आहे. त्यामुळे त्या भव्य सत्कार सोहळ्यात सर्वांनी उपस्थिती दाखवून अनमोल सहकार्य करावे असे आपणास या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आव्हान व विनंती करण्यात येत आहे.
छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र Khanapur येथे मंजूर झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून गेली दहा वर्ष शिवाजी विद्यापीठ उपकेंद्रासाठी Khanapur Khanapur आटपाडी घाटमाथा व पंचक्रोशीतून लढा उभा होता. प्रत्येकाने यासाठी योगदान दिलेलं आहे. त्या संदर्भात आता उपकेंद्र मंजुरी झाली, यासाठी नामदार चंद्रकांत दादा पाटील उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आपल्या भागात येत आहेत. तर आपली एक नैतिक जबाबदारी Khanapur Khanapur आटपाडी घाटमाथा व पंचक्रोशीतील लोकांनी त्यांची आपली नैतिक जबाबदारी म्हणून त्यांचा एक भव्य असा सत्कार सोहळा ठेवलेला आहे. त्यासाठी आपण सर्वांनी पंचक्रोशीतील लोकांनी यासाठी उपस्थित राहायचं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची एवढी विनंती करतो. माझ्या छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र चळवळ माझ्या मित्र मंडळीकडून व भारतीय जनता पार्टी Khanapur तालुका. धन्यवाद.
पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व आमचे उच्चतंत्र खात्याचे मंत्री चंद्रकांत दादा यांचा पहिल्यांदा आभार व्यक्त करतो की तुम्ही Khanapur मध्ये छत्रपती शिवाजी महाराज उपकेंद्र इथं त्याला मंजुरी दिली, त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं आमच्या तालुक्यातल्या सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं मी तुमचं स्वागत करतो. तसेच या महाराष्ट्राचे सर्वाधिक लोकप्रिय आमदार माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, मी तुमचं खास करून असा विशेष आभार मानेन की गेली दहा वर्ष ही लढाई चालू होती Khanapur घाटमाथ्याची. त्या लढाईमध्ये तुम्ही विधान परिषदेचे आमदार असताना वेळोवेळी प्रश्न उभा केला आणि या प्रश्नाची दखल तुम्ही शासनाला घ्यायला लावली, त्याबद्दल मी Khanapur च्या जनतेच्या वतीने तुमचा आभार व्यक्त करतो. कारण हा प्रश्न गेली दहा वर्ष झाला पेंडिंग पडला होता. त्या प्रश्नावर Khanapur तालुक्यातील बऱ्याच सामाजिक संस्था, विविध चळवळ चळवळीत काम करणारे सगळे घटक त्याच्या उपकेंद्रासाठी झटत होते. मी तुमच्या सगळ्या चळवळीचे कार्यकर्ते असतील, सामाजिक कार्यात भाग घेणारे कार्यकर्ते असतील, मी तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो की ह्या विषय करत असताना तुम्ही वेळोवेळी ह्या संघर्षाच्या साथीत तुम्ही सगळी लोक यात उपस्थित होता. आणि मी येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला सोमवार येणाऱ्या सोमवारी संध्याकाळी सहा वाजता माननीय चंद्रदादा यांच्या हस्ते व गोपीचंद पडळकर साहेब, ब्रह्मानंद पडळकर साहेब व या शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमात तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि मोठ्या संख्येने या कार्यक्रमाची सभा वाढावी, कारण हा कार्यक्रम आपल्या Khanapur तालुक्याच्या दृष्टीने येणाऱ्या भविष्य काळात ज्ञानार्जन करायचे काम, पिढ्या पिढ्या घडवायचे काम या शिवाजी विद्यापीठाच्या माध्यमातून घडणार आहे. आणि या सगळ्या सोहळ्याला तुमची उपस्थित राहावी व कार्यक्रम शोभा वाढावी.